जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकार्याने मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी लढा उभा केला, संघर्ष केला. मुंबईपर्यंत त्यांना जावं लागलं. आज त्यांच्या नेतृत्वातल्या लढ्याला यश मिळालं. मी मनापासून त्यांचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर ज्यांनी आरक्षण दिलं ते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचंही अभिनंदन आणि आभार मानतो की कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका घेतली. यापूर्वी देखील देवेंद्रजी फडणवीस यांनी आरक्षण देण्याची भूमिका घेतली. माननीय उच्च न्यायालयामध्ये ते टिकलं, परंतु सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला स्थगिती मिळाली. त्यानंतर श्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातलं दळभद्री सरकार या महाराष्ट्रात आलं. ते सरकारने आपली बाजू व्यवस्थित मांडली नाही. त्या समितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांना याच्यात सपशेल अपयश मिळालं. पण कदाचित दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी म्हणून का होत नाही, परमेश्वराने एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात परत मंत्रिमंडळ आलं आणि त्यांच्याच काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. या लढ्याचं पूर्ण श्रेय मनोज जरांगे पाटील यांना आहे.